गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार अठरा मे. तर आज आमच्या भाऊंची पुण्यतिथी आहे, तर त्यासाठीच आम्ही चाललेलो आहे. सगळं आवरलं आहे आमचं गावाकडे. बाबा तर सकाळीच गेले आणि भैया थोडंसं फुलं हार वगैरे आणण्यासाठी गावात गेलेलं आहे. तो आला की आता निघायचंच आहे. आणि हर्षूला आंघोळ घालायची राहिली तेवढी, बाकी सगळ्यांनी केली आंघोळ. तर त्याला आता घालून घेते आंघोळ आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळानं. तर आलो मग अशीच आम्ही गावाकडं आणि तिथं कार्यक्रम, तिथं पिशवी वगैरे उतरून घेतल्या आणि गाडी लावली आता भैयानी इकडं रानात सावलीला. आता मी चालले तिकडं, मंडप वगैरे टाकलेला आहे तिथं. स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तुम्हाला पण दाखवते काय काय स्वयंपाक चालू आहे ती तयारी. तिथं वस्तीवर स्वयंपाकाची ती तयारी चालू आहे आणि इकडच्या साईडला भैयाने सावलीला गाडी लावलेली. तर इथं मट्टा तयार करून ठेवलेला आहे, त्यामध्ये बर्फ टाकलाय पातेल्यामध्ये आणि इकडच्या साईडला पुरीसाठी पीठ मळायचं चाललेलं आहे बायकांचं. आचार्याकडे सगळं स्वयंपाक वगैरे दिलेलं होतं आणि इकडच्या साईडला बुंदी तयार झालेली होती आणि इथं भाजी करतात वांग्याची मोकळी. आणि तोपर्यंतच इकडं कीर्तन पण उभं राहणार होतं, तर चाललं होतं, महाराज पण आलेले होते. इथं भैया उभा राहिला त्यांच्याशी बोलत आणि आता जातील त्यांनी कीर्तन करायला. जुन्नरचे महाराज होते, निलेश महाराज. तर इकडच्या साईडला प्रतीक्षा सतरंजी टाकायला घेते, म्हणलं इथं बसता येईल आम्हाला झाडाखाली. घरात तर लेकरं घेऊन नको म्हणलं, इथं बाहेर बसावं कीर्तन ऐकण्यासाठी, म्हणून इथं बसलो होतो आम्ही.
म्हातारीच्यांचं जाणं होतं, आजोबांचं जाणं होतं, तेव्हा झालेलं दुःख हे शब्दांमध्ये व्यक्त होत नाही. कारण घरात वडिलांचं असणं म्हणजे काय असतं, घरात आजोबांचं असणं म्हणजे काय असतं. अहो दुपारी बाराची रंगती उन्हाची वेळ असावी आणि सूर्याच्या किरणांमध्ये, घामाच्या थेंबांमध्ये हा देह उलचिंब व्हावा. त्यावेळी या समोरच्या डांब रस्त्याने जात असताना एखाद्या वटवृक्षाच्या छायेची, त्या छायेमध्ये म्हणजे सावलीत जावं, तेव्हा अंतकरणाला मिळणारा आनंद म्हणजे घरात वडिलांचा आजोबांचा असणं असतं. पण दुपारी बाराची रंगती उन्हाची वेळ असावी आणि सूर्याच्या किरणांमध्ये, घामाच्या थेंबांमध्ये हा देह उलाचिंब व्हावा. त्यावेळी याच रस्त्याने जात असताना त्याच वटवृक्षाच्या छायेची म्हणजे सावलीच्या आस आपल्या अंतकरणात निर्माण व्हावी आणि आपण त्या वटवृक्षाच्या
त्यानंतर फुलं वगैरे पडली आणि कीर्तन संपलं आणि नंतर जेवण चालू झाली होती.
तर बाहेर सगळ्यांचे जेवण वगैरे चाललंय आणि इथं हर्षी उठलाय आता आणि त्याचा चाललाय खेळ इथं आतमध्ये, है ना हर्षू? बाय कर रे सगळ्यांना, bye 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 Harshu, bye bye.
आणि छान टाळ्या वाजवत होता हर्षी कीर्तनामध्ये, है ना. विठ्ठल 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 असं हाताने विठ्ठल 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 हा करा. विठ्ठल विठ्ठल करून दाखव रे बाळा, विठ्ठल विठ्ठल करून दाखव. जेवण वगैरे सगळ्यांची झाली. त्यानंतर जो बर्फ राहिला होता मठ्ठा करण्यासाठी आणलेला, तर इथं राहिलेल्या बर्फामध्ये इथं पोरांचं चाललं होतं. माझ्या भावांची मुलं वगैरे आणि चुलत भाऊ वगैरे होते, तर एकमेकांना बारक्या भावांच्या पोराच्या अंगामध्ये बर्फ टाकत होते. तर त्यांचं चाललं होतं ते खेळायचं.
ए ए समा न बाहेर काकाचं सोड मागणं पाठी. बाहेर काकाचं सोडा.